शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय अ, सोयाबीन, उभ्या सोयाबीनमध्ये अ, ऊस लागवड केलेली आहे. ऑक्टोबर महिन्यातील लागवड आहे. एम एस दहा हजार एक व्हेरायटी. तर अ, बऱ्याच ठिकाणी आम्ही निरीक्षणं घेतले तर पोंगेमर जे आहे ते अ, निदर्शनास येत आहे. तर आता ही पोंगेमर कशानं व्हायलेली आहे मी थोडंसं दाखवेन की <clears throat> इथं जर आपण बघितलं, ही जी आळी दिसायलेली आहे तर ही अ, ऊसा पीक ऊस पिकामध्ये पोंगेमर करणारी ही लवकर येणारी खोडकीड असून ह्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला मार्केटमध्ये अ, कामगंध सापळे भेटतात. तर अ, तशा प्रकारचे कामगंध सापळे आपण लावून हिचं व्यवस्थापन करू शकतो. मात्र आपल्याकडे कोणीच अशा प्रकारचे कामगंध सापळे लावत नसल्यामुळं कंपन्यासुद्धा ते उपलब्ध करून देत नाहीत. दुसरा विषय, आता हिचं व्यवस्थापन करण्यासाठी काही उपाययोजना कराव्यात का? तर निश्चित कराव्यात, कारण की आम्ही आता एवढ्या ह्याच्यात पवार साहेब आता इथं शेतकरी आहेत ज्यांचा प्लॉट आहे. आता आपण एवढ्याच ह्या तिथं ती गाडी लावली आहे, तिथून इथपासूनच आम्ही आलो. तर किती एकाच लाईनीमध्ये किती सापडले आपले पोंगेमर असे मेलेले?
आठ दहा पोंगे तर होते.
आठ दहा पोंगे होते. बघा, हे पोंगेमर जे आहे ते अशा पद्धतीनं झालेली असते. आपण हे पोंगा उपसून घेतो आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक आळ्या असते, तर ते त्या आळ्यांचं मुळं नुकसान झालेलं नसते. आता इथं बघा, एकाच ठिकाणी हा पण पोंगा मेला आहे आणि हा पण पोंगा मेला आहे. म्हणजे इथं आता आर्थिक नुकसान पातळी जी असते ऊस म्हणजे म- पिकाची, तर त्याच्यापेक्षा जास्त जे आहे ते इथं नुकसान व्हायलेलं आहे. अशी जर पोंगेमर मोठ्या प्रमाणामध्ये जर झाली, अं, शक्यतो रोप लागवड केलेल्या शेतकऱ्यांनी सुद्धा इथं गांभीर्यानं थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे की अशा ठिकाणी आपण तात्काळ जे आहे ते उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि इथं काय होतं आहे की आपलं <clears throat> जे काही अं, म- इथं एकरी जी काही अं, कारखान्याला जाणाऱ्या ऊसांची संख्या आहे, आता बघा तिथं त्यांनी पण ते तोडलं तर तिथं ते पोंगेमर झालेलंच आहे. तर अं, कारखान्याला जाणाऱ्या ऊसांची संख्या जी आहे ती आपली एकरी इथं कमी होते आणि आपलं नुकसान जे आहे ते ह्याच्यामध्ये होतं. तर अशा ठिकाणी काय करायला पाहिजे, तर ह्या पोंगीमरीसाठी ज्यांच्याकडे ड्रीप आहे तर त्यांनी सरळ सरळ क्लोरेंट्रिप्रोल नावाचा जो काही घटक आहे तर किमान तो <clears throat> recommendation तसं एकरी अ, दीडशे मिली आहे, पण किमान आपण जे आहे ते अ, शंभर मिली या प्रमाणात किमान जे आहे ते आपण अ, हा जो आहे तो अ, म, को कोराजन जे आहे ते आपण सोडणं गरजेचं आहे. किंवा फवारणीच्या माध्यमातून ह्याचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर आपण पंधरा लिटरचा जो काही आपला पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपामध्ये जे आहे ते आपण ह्या अळीला मारण्यासाठी जे आहे ते किमान आठ ते दहा मिली कोराजन जे आहे ते आपण फवारणी करणं गरजेचं आहे. जर खत तुम्ही देणार असाल तर खतामध्ये सुद्धा अ, कोराजनचाच अ, म्हणजे मॉलिक्युल असलेलं क्रोएंट्रीप्रोल नावाचा जो काही घटक आहे ते असलेलं फर्टेरा नावाचं किंवा विस्तारा नावाचं वेगवेगळ्या कंपनीचं येलं आता ग्रॅ ग्रॅन्युलर स्वरूपात दाणेदारमधलं अ, कीटकनाशक येलेलं आहे, तर त्याचा आपण वापर करणं गरजेचं आहे आणि ह्या अळीचा जो आहे तो बंदोबस्त करणं गरजेचं आहे. तर हे थोडासा विषय आपल्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी दिसतोय, त्याच्यामुळं गांभीर्यानं घेऊन जे आहे ते आपण ह्याचं व्यवस्थापन करावं.